सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभकुमार अगरवाल यांनी जिल्हा अवैध धंदेमुक्त करण्याच्या दृष्टीनं कठोर पावलं उचलली आहेत. विशेषतः अंमली पदार्थ विरोधी मोहीम पोलिसांनी तेज केली आहे. या संदर्भात कोणी पोलीस अधिकारी देखील दोषी आढळल्यास त्याच्यावर निलंबनाची कारवाई देखील केली जाईल, असं सौरभ अगरवाल यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे.
आपल्याला खूप जबाबदारीने सांगतो की जे आपले जवळचे राज्य आहेत गोवा आणि कर्नाटक, तिथले बॉर्डरिंग SPंशी मी ऑलमोस्ट डेली बेसिसवर कॉन्टॅक्टमध्ये आहे. जे आपले अक्षत आहेत नॉर्थ गोवाचे SP, Bhimashankar sir आहेत, ते बेळगाव रुरलचे SP आहेत, आपले कोल्हापूरचे SP आहेत, आपले रत्नागिरीचे SP आहेत, त्यांच्याशी मी on daily basis I am in contact. कारण वेगवेगळे असू शकतात, काही गुन्ह्यामध्ये मदत पाहिजे किंवा काही देवाणघेवाण करायचे असेल. मध्ये आम्ही आमच्याकडे एक अँटी नार्कोटिक सेल आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थापित केला की डेडिकेटेड सेल SP ऑफिसमध्ये पाहिजे, जे अशा प्रकारच्या गुन्ह्यांच्या सुपरविजन, माहितीचा सुपरविजन करेल. आणि हे जो आमचे LCBPI आहे ते त्याचे नोडल आहे. त्यामध्ये आम्ही डेडिकेटेड एक ऑफिसर आणि 4 स्टाफ दिलेला आहे की त्याच्या आमचे क्राईम मीटिंगमध्ये प्रेझेंटेशन वगैरे पण केला जातो. ते पण गोवाचे अँटी नार्कोटिक सेल यांच्याशी सतत संपर्कात आहे की त्यामध्ये माहितीचा देवाणघेवाण होणे. एक आम्ही गोवा राज्य आणि बेळगाव रुरल यांचे सोबत जे माहिती गोळा केली, जवळपास 55 लोक असे आहेत जे आयदर त्यांनी आमच्याकडे गुन्हे केलेले आहेत किंवा त्यांनी गोवामध्ये गुन्हे केलेले आहेत किंवा जे कुठेही ते गुन्हे आहे पण आपले जवळपास सिंधुदुर्गमध्ये किंवा गोवामध्ये राहतात, असे 55 लोकांना आम्ही डेली बेसिसवर मॉनिटर करतो. जवळपास आम्ही 25 ठिकाणे सिंधुदुर्गमध्ये आयडेंटिफाय केलेले आहेत की जिथे लोक जनरली गांजाचं सेवन करतायत आणि तिथे अतिशय छुप्या पद्धतीने कोणाला मी स्वतः त्यामध्ये एक मीटिंग घेतो 3-4 वाजता आणि नंतर त्यांना 2 तासाचे तात्काळ टीम तयार करा, सगळ्या ठिकाणी पाठवा, अशा प्रकारची मोहीम आम्ही महिन्यातून 2दा तरी घेतो. अशा प्रकारचा आपला काम चालू आहे. बरीचशी गोष्टी आहे की पोलीस उघडपणे करतात, बरीचशी गोष्टी आमचे गोपनीय पद्धतीने चालू राहतात. मी सर्व आपल्याच्या माध्यमातून सर्व जिल्हावासियांना आश्वासित करतो की कुठल्याही प्रकारचा ड्रग्स बद्दल किंवा अवैध व्यवसायाबद्दल त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पोलिसांकडून कारवाईमध्ये कमी होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आपला जिल्हा अवैध व्यवसायमुक्त, ड्रग्स मुक्त व्हावे ही आमची भूमिका आहे. ते असतात, एक असतात एक पिन पॉईंट माहिती असते की बाई फलाना माणूस करतो आणि इथे करतो. एक असते की बाई कदाचित या भागात असेल, एक असते की या शहराच्या आजूबाजू असेल. जे काही माहितीचा स्वरूप असते त्याप्रमाणे आम्ही आमची कारवाई सुरुवात करतो. त्या पिन पॉईंट असेल तर त्यामध्ये कारवाई खूप लवकर होते किंवा खूप पिन पॉईंट कारवाई असते. जेव्हा थोडासा वेग माहिती असते त्याची शहानिशा केली जाते. बरेच वेळा आपण सक्सेसफुल होतो, बरेच वेळा होत नाही, पण आमच्याकडून प्रामाणिकपणे प्रयत्न होईल ही आमची पोलीस डिपार्टमेंटची भूमिका आहे. मी बरेच वेळा जो मी पण जेव्हा इथे जॉईन केला होता हे विषय मला पत्रकारांकडून आणि काही लोकांकडून समजले होते. त्यामध्ये मी दोडामार्गमध्ये रबर प्लांटेशनमध्ये बरेच वेळा आम्ही टीम पाठवून त्यामध्ये अशा प्रकारची लागवड होते का, कारण मला वाटतं की एक 10-15 वर्षापूर्वी एक केस दाखल झाली होती तिथे. मी पण आता थोड्या दिवसापूर्वी एकदा स्वतः तिथे जाऊन आलो तिथे तिलारी भागात आणि दोडामार्ग भागात अशा प्रकारची कंप्लेंट वगैरे जे आहे.
जर यामध्ये कुठेही लागवण होत असेल आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून पण प्रयत्न करतो माहिती मिळवण्याचा, पोलीस पाटीलच्या माध्यमातून, बीट अंमलदार यांच्या माध्यमातून. आणि जर कोणाकडे काही इन्फॉर्मेशन असेल ते आमच्यासोबत शेअर करा. कसली प्रकारची असेल, सपोज किती वेग असली, किती आपल्याला या भागात असे आहे किंवा हे लोक करतात, ते माहिती आमच्याकडे द्यावा. मी 100% त्यामध्ये अतिशय कडक कारवाई होईल मी आश्वासित करतो. आम्ही जानेवारी महिन्यापासून एक मोहीम सुरू केली की जे काही परप्रांतीय कामगार वगैरे येतात त्यांची कुठेतरी नोंद पोलीस स्टेशनला झाली पाहिजे. Not only कामगार बट जसं कोणी भाडेकरू वगैरे येत आहेत. आणि त्यामध्ये आम्ही सर्व जे मच्छीमार संघटना आहे किंवा जे फळ उत्पादक आहे त्यांची मीटिंग वगैरे घेतली आणि त्यांच्याकडे जे रेकॉर्ड आहेत ते बरेच रेकॉर्ड आम्ही आमच्याकडे प्राप्त करून घेतलेला आहे. तसेच जे काही भाडेकरू आहेत तिथले जो मालक आहेत त्यांची आपण माहिती गोळा करतो. आमची वेबसाईटमध्ये पण आम्ही एक आता फॅसिलिटी दिलेली आहे, कोणी भाडेकरूची माहिती ते त्यांना पोलीस स्टेशनला येण्याची गरज नाही आहे, ते वेबसाईट वरून पण ते माहिती भरू शकतात. सो यासोबतच परप्रांतीची माहिती पण आम्ही वेबसाईटवर ते ऑलरेडी टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. I don't know ते सक्रिय झालं आहे का, पण मी ते लवकरात ते ऑनलाईन पण सुरू होईल ते आम्ही करतो. पण त्यामध्ये ते त्या लोकांची जे काही अशा प्रकारचे लेबर आणतात किंवा जो मी सांगितलं की मच्छीमार संघटना आणि जो फलोत्पादक आहे त्यांच्याकडे जो डेटा आहे, त्यांच्याकडे जो ID card किंवा नाव वगैरे दिलेले आहेत ते आम्ही आमच्याकडे आता गोळा करतो. बरेच ठिकाणी खूप डेटाबेस आमच्याकडे झालेला आहे. कसं आहे की यामध्ये असा बाहेरचेच आहे किंवा इथले आहेत, सी केस टू केस डिपेंड करतो की काही केसेसमध्ये आपल्या इथल्या लोकांचा सहभाग दिसतो, काही केसेसमध्ये बाहेरचा सहभाग दिसतो. पण बरेच वेळा असा आपल्याला दिसतो की जे मुले वगैरे मुली मुंबईला जात आहेत किंवा गोवाला जात आहेत त्या लोकांचा यामध्ये थोडा जास्ती सहभाग दिसतो. त्यामध्ये दोन गोष्ट आहे की एक तो की जसं आपण सांगतो की बरेचसे स्टॉलवर चालतो, तो यामध्ये जर आम्हाला थोडा पिन पॉईंट माहिती मिळाली की भाई कोणते स्टॉलवर आहे कसा. दुसरा की जर आमचे माणसाकडून जर असं होत असेल आणि ते जर आम्हाला काही तसा मध्ये काही असा सहभाग दिसला, मी परत रिपीट करतो की त्यावर अतिशय कडक अशा प्रकारची जे खूप बडतर्फ स्वरूपाची पण त्यामध्ये कारवाई आम्ही डिपेंडिंग ऑन की कशा प्रकारचा त्यांनी केलेला आहे. दुसरं असं आहे की हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्पेशली जो यंग मुले मुली आहेत ते यामध्ये जास्ती टार्गेट केले जात आहेत, कारण त्यामध्ये तो यामध्ये आम्ही बरेचसे स्कूल कॉलेजमध्ये जाऊन आता आम्ही एक ग्रामसंवादमध्ये पण ते सुरू केलेलं आहे आणि आताचा जो आम्ही 8 तारखेपासून एक ग्रामसंवाद उपक्रमाचा थर्ड टप्पा सुरू केलेला आहे, त्यामध्ये दोनच विषय घेतलेले आहे आम्ही. त्यामध्ये फर्स्ट विषय आहे की सिनियर सिटीजनचा जो हेल्पलाईन आहे आणि कक्षाच्या कामकाजाबद्दल आणि दुसरा ड्रग्सबद्दल. मला आमचा जो प्रायोरिटी लिस्ट आहे त्यामध्ये जो आपला अंमली पदार्थाचा मुद्दा सिंधुदुर्ग पोलिसांच्या टॉप प्रायोरिटीवर आहे. यामध्ये डेफिनेटली आपल्याकडून वेळोवेळी आम्हाला इन्फॉर्मेशन भेटते, असंच पुढे चांगली प्रकारची इन्फॉर्मेशन भेटेल तर 100% त्यावर आम्ही कारवाई करू. आमची यंत्रणा ऑलरेडी अलर्ट आहे, तो करणे उचित नाही आहे. पण यामध्ये असं हे ठिकाण असे आहे की जिथे लोक बसून गांजाचं सेवन करतात, त्यामध्ये 100% स्कूल कॉलेज नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.